नमस्कार, जय महाराष्ट्र. मी किरण गुरव, मनसे रस्ते आस्थापना रायगड जिल्हा संघटक. ही व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की गेल्या 2 दिवसापासून रायगडमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. याच पावसाकडे बघत असताना मनसेतर्फे आपत्कालीन पथक हे मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा तैनात आहे. मला असं म्हणायचं की तुम्ही अलिबाग साईडला बघाल किंवा पेण साईडला बघाल, जे समुद्राचं पाणी जेव्हा भरती येते तेव्हा नदीचं पाणी जाऊ शकत नाही, त्यामुळे पाणी पूर्ण उलटतं आणि ते उलटल्यानंतरच कालच तुम्ही बघितलं असेल पनवेलमध्ये सुकापूर झालं, पडगे झालं, तळोजा साईडचं झालं, कळंबोली अर्धी पाण्यात होती, कारण का त्याला जायला पाण्याला चान्सच नव्हता कुठून. हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्याच ठिकाणी मी तुम्हाला सांगेल की मुंबई गोवा, स्पेशली मुंबई गोवा हायवेवर तुम्ही प्रवास करत असाल तर मुंबई गोवा हायवेची सिच्युएशन पहिले काय होती सगळ्यांना माहिती आहे. आम्ही वारंवार याच्यावर आम्ही नवीन रस्ते करायला लावले, जिथे खड्डे तिथे खड्डे भरायला लावले, तरी सुद्धा हा रस्ता काय टिकला नाही. ह्या रस्त्यावर परत पाणी येऊन ह्या रस्त्यावर परत खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांपासून तुम्ही वाचलं पाहिजे, कारण का त्या जर खड्ड्यामध्ये तुमची गाडी जर आदळली तर पुढचा अपघात काही होऊ शकतो. ह्याला पूर्णपणे जबाबदार NHAI असेल. ह्याच ठिकाणी मला असं वाटतं की तसंच तुम्ही पुढे जाल, रोहा जाल, नागोठणे जाल, इंदापूर जाल, इंदापूरपर्यंत मध्ये मध्ये पॅचेस जे खराब आहेत त्या खराब पॅचेसमध्ये मुंबई गोवा हायवेवर तुमची खूप दशा होईल. या एवढे खड्डे आहेत. तर मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करेल की जर इम्पॉर्टंट काम असेल तरच तुम्ही घराबाहेर पडा, अन्यथा मुंबई गोवा हायवेवर प्रवास करू नका. इवन मुंबई पुणे हायवे जरी झाला तरी तुम्ही जुना हायवे किंवा नवीन हायवेचा तुम्ही जात असाल तर पहिले ट्रॅफिकचा अंदाज घ्या व पावसाचा अंदाज घ्या, मगच बाहेर पडा, नाहीतर तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकाल. बस या व्हिडिओमार्फत मला फक्त एवढंच सांगायचं होतं की 2 दिवस अतिवृष्टी सांगितलेली आहे. पावसाचा जो फोर्स असेल किंवा पाण्यात ढगफुटी वगैरे कुठे होणार असेल तर ती झाली तर तुम्ही अडकायला नको म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे. आणि एक तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे डोंगरा साईडला जी गावं आहेत, जसं आमच्याकडे गाडेश्वर झालं, गाडेश्वर साईडला दोदानी किंवा सतीची वाडी व इतर ठिकाणी, या ठिकाणी तुमचे जर कोणी कॉन्टॅक्ट असतील तर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टवर कृपया करून त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहा, कारण का इरशालवाडीसारखी घटना आपल्याकडे घडू नये याची काळजी सुद्धा प्रशासनाने घेतली पाहिजे होती, पण त्यांनी काय अद्यापपर्यंत तो पाऊल काय उचललेला नाहीये. म्हणून आपल्या माणसांची काळजी आपणच घेतली पाहिजे. म्हणून तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहा. त्यांना काय गरज लागली तर आम्ही मनसे आपत्कालीन पथक हे 100% तैनात असेल आणि ऑलरेडी पनवेलमध्ये मनसे आपत्कालीन पथक हे तैनात आहेच. त्याचप्रमाणे इतर इतर ठिकाणी म्हणजे जसं रत्नागिरी झालं, सिंधुदुर्ग झालं किंवा पुणे साईडला झालं, हे आपत्कालीन पथक तैनात आहे. मुंबईमध्ये सुद्धा आपत्कालीन पथक तैनात आहेच. त्याच ठिकाणी जरी काही कुठे अतिवृष्टी झाली आणि काही अडचण आली, दरड कोसळली वगैरे, तर खालील दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधा. मनसे आपत्कालीन पथक हे 100% तिथे हजर असेल. धन्यवाद.